तिथले पत्रकार म्हणून.
बघा कसं आहे, महाराष्ट्राचा जर विचार केला आपण तर महाराष्ट्राचा हार्ट किंवा मध्यबिंदू म्हणून तो मराठवाड्याचे हे आठही जिल्हे येतात. या आठही जिल्ह्यांनी भरभरून म्हणजे देश पातळीवरचे नेते दिलेत. म्हणजे शिवराज पाटील चाकूरकर असतील, त्यांच्यानंतर त्यांच्या आधी शंकरराव चव्हाण होते, विलासराव दोनदा CM होते, निलंगेकर CM होते, अशोक चव्हाण CM झाले, गोपीनाथ मुंडे होते, रावसाहेब दानवे.
जी.
भली मोठी नेत्यांची यादी आहे देश पातळीवरती काम केलेल्या. मात्र हे त्या त्या जिल्ह्याचे नेते राहिले, भले त्यांच्या त्यांच्या पक्षाने त्यांना राज्याचे नेते बनवले असतील किंवा देशाचे नेते. या नेत्यांना दुष्काळ तेव्हा नाही कळाला का? 2000 पासनं, 99 2000 सालापासनं या नेत्यांना दुष्काळाची झळ पोचायला लागली. त्याचं मूळ कारण आहे की इथला शेतीतला जो पिकाचा पॅटर्न आहे, वर्षानुवर्ष जर तुम्ही ऊस घेताय, ते आळशी शेतकऱ्याचं पीक म्हणतात ऊसाला. जरी कॅश क्रॉप असलं, सॉरी कॅश क्रॉप नसलं, आळशी शेतकऱ्याचं पीक म्हणजे रात्री मोटर चालू करून दिली दिवसभर, त्यांनी जमिनीचा पोत खराब झाला, पाण्याचा उपसा वाढला आणि मग नंतर 2000 नंतर आता गेल्या 25 वर्षात ऊसाकडनं आता शेतकरी हळूहळू सोयाबीनकडे वळाला. हे समजेपर्यंत बराच वेळ निघून गेला आणि ते राज्यकर्त्यांच्याही हातात राहिले नाही ना शेतकऱ्यांच्याही. क्रॉप पॅटर्न बदलला, ती शेती करण्यामागची मानसिकता बदलली नाही. जशी ती शेतकऱ्यांची बदलली नाही तशी ती राज्यकर्त्यांचीही बदलली नाही.
म्हणजे विदर्भामध्ये कापसाचं उत्पादन खूप प्रचंड मोठ्या प्रमाणात व्हायचं, नंतर ते मग सोयाबीनकडे आले आणि हरभरा, चणाचं पीक आपण म्हणतो.
बरोबर, बरोबर.
इकडे मराठवाड्यामध्ये ऊसाचं पीक प्रचंड मोठ्या प्रमाणात व्हायचं, नंतर लक्षात आलं की जमिनीचा पोत बिघडलाय सगळा, पाण्याचा उपसा वाढला आणि मग ते सोयाबीनच्या पिकाकडे आले.
नंतर सोयाबीनकडे पाण्याचा उपसाही वाढला ना.
पण सोयाबीनच्या उत्पादनावर आधारित म्हणून जी काही इंडस्ट्री उभी व्हायला पाहिजे होती, जे शेतीपूरक उद्योग उभे व्हायला पाहिजे होते, ते मात्र कुठलाही असा एक मध्यमवर्गीय शेतकरी करू शकला नाही. मी श्रीमंत शेतकऱ्यांबद्दल म्हणणार नाही, त्याचे बायो प्रॉडक्ट्स किती होऊ शकतात. आज आपण मॉलमध्ये गेलो तो सोयाबीन चंक, सोयाबीनचं दूध, वेगवेगळे 10 ते 15 प्रॉडक्ट्स आपल्याला तिथे बाजारात उपलब्ध असतात.
बरोबर.
पण विदर्भात पण नाही आणि मराठवाड्यात पण मला वाटतं तशीच परिस्थिती असेल.
नाही, जर बघितलं आपण की सोयाबीन पासून उपपदार्थ किंवा ज्याला आपण बायो प्रोडक्ट म्हणतो ते निर्माण करण्याचं प्रमाण बऱ्यापैकी हे लातूर आणि नांदेड, बीड या उस्मानाबाद, धाराशिव या पट्ट्यामध्ये आहे.
दोन दोन
पण अपेक्षित तेवढा त्या खाजगी कंपन्या, हा खाजगी कंपन्या, त्यात टीना म्हणून जी कंपनी आहे ती मल्टीनॅशनल कंपनी आहे.
पण ते कोण उत्पादन करतं? मध्यमवर्गीय शेतकरी, खाजगी कंपनी. जी
त्यांच्या भारतात दोनच युनिट आहेत, एक दिल्लीला आहे आणि एक लातूरमध्ये आहे. आता त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन मग नेते तिच्यात उतरले जातात. आपण बघितलं असेल की विलासरावांचे सगळ्यात छोटे चिरंजीव, मला वाटतं 2 नंबरचे चिरंजीव जे चित्रपट अभिनेते पण आहेत, रितेश देशमुख, त्यांनी आणि त्यांच्या पत्नीने पण एक सोयाबीनवरती प्रक्रिया उद्योग सुरू केला. मात्र तो सुरू नाही झाला अजून. लक्षात घ्या, ज्या जमिनीचा वाद झाला होता MIDCमध्ये की यांना इतक्या लवकर कशी मिळाली, म्हणजे त्यांनी तिथल्या शेतकऱ्याला आर्थिक पाठबळ मिळावं म्हणून रितेश देशमुखांचा प्रयत्न प्रामाणिक आहे, पण ती कंपनी अजून का नाही सुरू झाली? बरं, मराठवाड्यातला दुष्काळ लक्षात घेऊन केंद्र सरकारने रेल्वे बोगीचा कारखाना आणला, अजून सुरू नाही झाला. आणण्याची इच्छा आहे, सुरू होत नाही. त्याचं कारण असं आहे की मागणी काय आहे आणि तुम्ही पुरवठा काय करताय यातलं जे अंतर जोपर्यंत कळणार नाही तिथल्या राज्यकर्त्यांना, तोपर्यंत तिथल्या भागातले जे साधन संपत्तीचा उपयोग असेल किंवा तिथं जी समृद्धी आली पाहिजे ती येणं शक्य नाही.
जी खरीप हंगामाला हा शेतकरी विदर्भातला नुकसानग्रस्त, अति वृष्टीनं ग्रसित हा शेतकरी सामोरा जाऊ शकतो त्या खरीप हंगामाला?
नाही, आता गेलाच ना, आता राहिलंच काय. आता परतीचा मान्सूनमध्ये जे सरासरी एवढा जरी पडला असता तरी मला वाटतं की विदर्भ आणि मराठवाड्याला एक आधार मिळाला असता. आता हातात राहिलंच काय? जर कमरे एवढं पाणी आहे शेताच्या पिकांमध्ये तर काहीच राहिलेलं नाही. आणि मदत किती मिळते हेक्टरी? 7 आणि 6.5-7 हजार. अहो त्याला एकरी आणि हेक्टरी खर्चच 50,000 आहे, त्याचा तर प्रोडक्शन कॉस्ट निघत नाही आहे आणि तुम्ही देताय का 7,000 7,500? तर तो मग कर्जमाफी तर सोडा, त्याला शेतकऱ्याला दिवाळी कशी करायची गोड त्याची व्हायची.
आणि दिवाळीनंतर मग साधारणतः हे उत्पादन सगळं त्याच्या हातात आलं, ते बाजारात विक्रीला पाठवल्यानंतर मग पुढच्या हंगामाला तो सामोरा जातो.
बरं, त्यातही शेतमालाला भाव नाही ना, हमी भाव किमान मिनिमम प्राइस तर.
म्हणजे हे आहेच, मिळालेलं जे उत्पादन आहे, जे वाचलेलं आहे त्याला हमीभाव नाही, हमीभाव नसल्यामुळे त्याचं कंबरडं कायम आहे मोडलेलं.
हां. आणि आता आडते आता रोखून धरतील भाव, म्हणजे जे बाजारात आता भाव का वाढतील? कारण उत्पादन नाहीये, त्यामुळे किमती वाढतील.
जी. पण नंतर मग साधारणतः दिवाळीनंतर एक साधारणतः थोडी उसंत घेऊन सण पैसे आल्यानंतर तो थोडासा आपला सणाचा आनंद घेतो मुलाबाळांसहित.
असा किती टक्के शेतकरी आहे की जो दिवाळीनंतर पुन्हा पेरणी करू शकेल? नंबर 1, पाणी झिरपून जाईल, जमीन पेरणीलायक होईल, पैसे कुठून आणेल तो?
हा मुळात मुद्दा आहे की जो पुढचा हंगाम आहे त्याला सामोरं जाण्याची ताकद या शेतकऱ्यांमध्ये नसेल.
नाही, आता सरकारने नुसती तात्पुरती मदत करून चालणार नाहीये, कारण त्याने त्याचा महिन्याचा किराणा भरला जाईल, पण त्याचा जे व्यवसाय आहे, मूळ कोर आहे, त्याच्या उत्पन्नाचा स्रोत आहे, ती म्हणजे शेतीची लागवड करणे, पेरणी, वाकरणी, नांगरणी, फेरणी, फवारणी जे काय असेल त्याचा पूर्ण खर्च आता सरकारने केला पाहिजे. नुसती मदत देऊन चालणार नाही. त्यांना बियाणे फुकट द्या, फवारणी फुकट द्या, खतं फुकट द्या, लेबरचे पैसे आता सरकारने अनुदान म्हणून दिले पाहिजे, तर हा शेतकरी जगेल. आता इतक्या 975 मिलीमीटरच्या पावसामध्ये मला वाटत नाही की आता मराठवाड्यातले शेतकरी पुन्हा उभे राहतील ज्यांचं जास्त नुकसान झालं.